तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. या योजनेमुळे महायुती सरकारला विधानसभेत चांगला सुद्धा फायदा झालेला आहे, बरोबर. या योजनेत आता सहावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, बरोबर. 1500 रुपये तुमच्या अकाउंटला गेल्या 2-3 दिवसात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, बरोबर. लाडकी बहीण योजनेबाबत अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरे आता मंत्री जे आदिती तटकरे आहे यांनी सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. तर बघा लाडक्या बहिणींनो, 1500 रुपये तुम्हाला यायला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्यांना तुमच्या मनात काहीतरी प्रश्न उत्पन्न होत असतील की आता 1500 दिलेत तर याच्यानंतर आता 2100 रुपये कधी देणार. तर बघा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ मध्येच बघून जाऊ नका, पूर्ण बघा. तर बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना सहावा हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे. या योजनेमध्ये ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच आता हप्ता मिळणार आहे. बघा त्यांनी स्पष्ट अधोरेखित केलेलं आहे. काय केलंय, आधार कार्ड आणि बँक अकाउंट ज्यांचं लिंक आहे त्यांनाच आता हप्ता मिळणार आहे, बरोबर. ज्या महिलांचे फॉर्म मान्य झाला आहे आणि त्यांनाच या योजनेचे पैसे मिळणार, म्हणजे ज्या महिलांचं फॉर्म तुमचा अप्रूव्ह झालं होतं त्यांनाच आता यांना या योजनेचे आता पैसे मिळणार आहेत, बरोबर. या योजनेत ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते आणि त्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना त्या महिन्यापासून पैसे मिळणार, म्हणजे या महिन्यापासून आता पैसे मिळणार आहेत. म्हणजे काय, जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते आणि ज्यांचं अप्रूव्ह झालं नव्हतं त्यानंतर त्यांचं अप्रूव्ह झालं, त्यांना आता पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जे 15 ऑक्टोबर लास्ट डेट होती त्या 15 ऑक्टोबर पर्यंत ज्यांनी फॉर्म भरले आणि अप्रूव्ह झाले होतं पण आधार लिंकिंग नसल्यामुळे, बरोबर, आधार लिंकिंग नसल्यामुळे काय झालं होतं, ते पैसे जमा झाले नव्हते. मग आता त्यांना पण आधार लिंकिंग झालं असेल तर त्यांना आता या महिन्यापासून सुद्धा पैसे मिळणार आहेत असं आदिती तटकरे मॅडम यांनी म्हटलेलं आहे, बरोबर.
तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पडलेल्या सगळ्यात महत्त्वाच्या अशा प्रश्नाकडे आपण आता वळूयात. तर आता 1500 रुपये जमा झाले, पण महायुतीने सरकारने सांगितले होते की 2100 रुपये देणार. मग आता हे 2100 रुपये कधीपासून मिळणार आहेत याबद्दलचा संपूर्ण खुलासा आता झालेला आहे आणि हे आपण बघणार आहे. बघा, 2100 रुपये कधीपासून मिळणार आहे याबाबत प्रश्न विचारण्यात येत आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका स्पष्ट केली आहे की अर्थसंकल्पामध्ये याबाबत विषय मांडण्यात येईल आणि यामुळे लाडक्या बहिणींना थोडासा वेळ थांबावा लागणार आहे. सध्या आम्ही आता डिसेंबर महिन्याचा हप्ता देत आहोत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. बघा, अर्थसंकल्प ज्यावेळी अर्थसंकल्प चा विषय मांडण्यात येईल. त्यावेळी 2100 रुपये देणार की नाही याबद्दलचं संपूर्ण खुलासा होणार आहे. आणि हेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका त्यांची स्पष्ट केली आहे की अर्थसंकल्प झाल्यानंतरच याबद्दल चर्चा करण्यात येईल. पण लाडक्या बहिणींना नाराज व्हायचं कारण नाही आहे, थोडा वेळ थांबावं लागणार आहे. लाडक्या बहिणींना त्यांनी स्पष्ट सांगितले की लवकरात लवकर 2100 रुपये सुद्धा आम्ही देऊ, बरोबर. चला तर बघूया पुढचं काय म्हणतात त्यांनी. फेर तपासणीबाबत आता काय होणार आहे बघा. फेर तपासणीबाबत त्यांनी स्पष्ट सांगितलंय की ऑगस्ट आणि ऑक्टोबर महिन्याचा जो काळ होता, ज्या वेळा डीबीटी केलं होतं तेव्हा अनेक तक्रारी आल्या होत्या. काय केलं होतं, एकाच व्यक्तीने काय केलं होतं, 19 अकाउंटवरून फॉर्म भरला होता आणि त्यामुळे एकाच अकाउंटवरून तुम्ही फॉर्म भरले असतील तर ते निदर्शनास आले असतील तर त्याच्यावर तुम्हाला आता कारवाई केली जाईल अशी माहिती त्यांनी सांगितली आहे आणि माहिती क्रॉस व्हेरिफिकेशन केली जाईल असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. बघा, फेर तपासणीबाबत हेच मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. ऑगस्ट आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांनी डीबीटी केलं होतं, त्यावेळी खूप तक्रारी आल्या होत्या त्यांच्याकडं की 19 अकाउंटवरून एकाच माणसाने 19 अकाउंटवरून फॉर्म भरला होता आणि त्यांनी पैसे लाडक्या बहीण योजनेचे घेतले होते. त्यामुळे फेरतपासणी करणार, नवीन निकष नियम हे लागू होणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, जरा जर तुम्ही भरपूर फॉर्म भरले असतील एकाच अकाउंटवरून तुमच्या नावे तर तुमची फेरतपासणी होणार आणि ते जर निदर्शनास आले तर त्यांनी स्पष्ट सांगितले की त्यांची कारवाई केली जाणार आहे आणि त्यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे.